ड्रेनेज लाईन करताना महत्वाचं आप्पा, ड्रेनेज लाईन करताना
बरं का, शाळेच्या मुरमाचं घ्या, मुरमीचं ना शाळेच्या आतमध्ये. हा हा
थोडं त्याच्याकडे गांभीर्याने लक्ष द्या आणि ती ड्रेनेज लाईन वड्याच्या दाराला जाऊन सुटली पाहिजे.
हा पार आतमध्ये.
कारण सांगतो, नाही नाही कारण सांगतो, या बाकीच्यांना त्रास होत नाही, आम्हाला त्रास होतोय म्हणून आम्ही सांगतोय. त्या पाईपनी ड्रेनेज लाईन करून दिली, एक तीन चार पाईप त्याच्या दाराला जाईपर्यंत कमी पडले, ते ग्रामपंचायतीने टाकले नाही. ग्रामपंचायतीने त्याच्यावरती काय केलं, कचरा कुंडी बांधली आणि ते ड्रेनेज लाईन जिथं लीक होती तिथं खड्ड्यात सोडली. तिथं आम्ही राहतो, जनावरं राहत नाही. दोन वेळा तोंडी सांगून बी ते काम झालं नाही. का झालं नाही काम? ते काम का झालं नाही? ते गटर लाईनचं पाणी तिथं सोडलंय.
दुरुस्तीचं सांगू द्या बरं ठेकेदार ज्याला काम मिळतं त्याला दुरुस्तीचं पण काम सांगू.
आम्हाला ठेकेदार माहीत नाही, आम्हाला ग्रामपंचायत माहिती आहे. ते पाणी उद्या संध्याकाळपर्यंत तिथून दाराला सुटलं पाहिजे.
अठ्ठावीस पाच दोन हजार पंचवीस रोजी ग्रामसभा आयोजित करण्यात आली होती. मात्र कोरम अभावे ग्रामसभा तहकूब करण्यात आली होती. त्याच्या अनुषंगाने आज भरतगाव ग्रामपंचायत, तालुका दौंड, जिल्हा पुणे या ठिकाणी ग्रामसभा आयोजित करण्यात आलेली आहे. ती ग्रामसभा चालू आहे.
वीस लाख तीस हजार पाचशे दहा निधी फक्त सांगितलंय. मागची शिल्लक आहे, मागची शिल्लक आहे तेहतीस लाख पंच्याण्णव हजार तीनशे सत्तेचाळीस आणि एकूण निधी गेल्या वर्षात आलाय पंधरा लाख एक एक हजार एकशे सत्त्याण्णव.
कॅमेरा कॅमेऱ्याची एक तोडफोड झालेली आहे शाळेतून, कुणी केली काय माहिती, ते आम्हाला माहिती नाही.
आत पाणी
त्या शाळेला पण किती दिवस झालं तुटलाय ते हे कॅमेरा.
अठ्ठावीस शाळे गावातले कॅमेरे बंद आहेत बऱ्याच ठिकाणचे.
ते वायर सकाळ कुणी वर टाकाला हे सुद्धा लक्ष नाही.
दोन्ही कॅमेरा, इकडला बी कॅमेरा बंद आहे, कुठला शाळेतला शाळेतला बी घ्या आणि इकडला बी.
कॅमेरा नुसतं बसवायची हवस केली.
शाळेतला कॅमेरा तोडलेला आहे,
दिसत नाही का कोणी तोडलाय?
कंपाऊंडची साखळी तोडलेली.
शाळेची ड्रेनेज लाईनचा
हा, ड्रेनेज लाईन तो आता पावसाळ्याच्या आतमध्ये मार्गी लागला पाहिजे ना, त्याला ते काय उपाययोजना करायच्या त्या ग्रामपंचायतीने करायच्या.
आणि ड्रेनेज लाईन करताना महत्वाचं आप्पा, ड्रेनेज लाईन करताना
बरं का, शाळेच्या मुरमाचं घ्या, मुरमीचं ना शाळेच्या आतमध्ये. हा हा
थोडं त्याच्याकडे गांभीर्याने लक्ष द्या आणि ती ड्रेनेज लाईन वड्याच्या दाराला जाऊन सुटली पाहिजे.
हा पार आतमध्ये.
अगदी कडेपर्यंत.
कारण सांगतो, नाही नाही कारण सांगतो, या बाकीच्यांना त्रास होत नाही, आम्हाला त्रास होतोय म्हणून आम्ही सांगतोय. त्या पाईपनी ड्रेनेज लाईन करून दिली, एक तीन चार पाईप त्याच्या दाराला जाईपर्यंत कमी पडले, ते ग्रामपंचायतीने टाकले नाही. ग्रामपंचायतीने त्याच्यावरती काय केलं, कचरा कुंडी बांधली आणि ते ड्रेनेज लाईन जिथं लीक होती तिथं खड्ड्यात सोडली. तिथं आम्ही राहतो, जनावरं राहत नाही. दोन वेळा तोंडी सांगून बी ते काम झालं नाही. का झालं नाही काम? ते काम का झालं नाही? ते गटर लाईनचं पाणी तिथं सोडलंय.
दुरुस्तीचं सांगू त्यामुळे ठेकेदार ज्याला काम मिळेल त्याला दुरुस्तीचं पण काम चालू.
आम्हाला ठेकेदार माहीत नाही, आम्हाला ग्रामपंचायत माहिती आहे. ते पाणी उद्या संध्याकाळपर्यंत तिथून दाराला सुटलं पाहिजे.
मुळात आता पहिली गोष्ट ते बोलायचं मंदिर ते शाळेचा चौक तो रस्ता पहिला आहे ना, आता तात्पुरत्या स्वरूपात का होईना पहिला दुरुस्त करून घ्या, अन्यथा त्या रस्त्यावरती आहे ना ते जा झाडे लावले जातील त्या खड्ड्यांनी.
किती वेळा सांगायचं असतं? नाही तर तुम्ही आता सर्व्हिस चला, मी तुम्हाला तिथं दाखवतो गटर लाईनचं पाणी कुठं साचत आहे.
मी आता सांगतो आणि स्पष्ट सांगतोय ते नसेल ग्रामपंचायतीला दुरुस्त करायचं ना, मी त्या खड्ड्यामध्ये झाडे लावणार.
दोन दोन माजी उपसरपंच त्या दोघांना बी सांगितलं, पण त्याच्यावर ऍक्शन नाहीये. का नाही ऍक्शन त्याच्यावरती?
कोणाला काय करायचे ते करा, पोलीस चौकी केस होऊ द्या, नाही तर काय करायचे ते करा. बोलाईपासून तो ओढ्यातला रस्ता आता पावसाळ्यात मोदका कुवा झालाय, एखादा पडला धडला काय ग्रामपंचायत जबाबदार राहणार का त्याला?
आमच्या पेठेला आठ दिवस झाले जाता येत नाही.
तात्पुरत्या स्वरूपात आता पाऊस चालू झालाय, काहीतरी डागडुगी केली पाहिजे ना त्या रस्त्याला.
आमच्या पेठेला सुद्धा आठ दिवस झाले जाता येत नाही, गुडघ्या इतकं पाणी आहे.
हा, सव्वीस जानेवारीच्या दिवशी पडले होते काहीतरी पन्नास लाख रुपये काहीतरी आले. तो रस्ता आहे ना एवढ्या दोन तीन दिवसात झाला पाहिजे, काही करा तिथं.
आमच्या पेठेला चला की जाता येते का बघा आज सुद्धा कसला दाखला झाला गुडघ्या इतका पाणी.
दुरुस्तीला टाकलाय जरा, दुरुस्तीला टाकलाय जरा, ते लांब झाले जरा.
भरतगाव, तालुका दौंड, जिल्हा पुणे या ठिकाणी ग्रामसभा चालू आहे. या ठिकाणी महिलांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. गाव विकास कामाच्या संदर्भामध्ये अनेक प्रश्न उपस्थित करण्यात आलेले आहेत. ग्रामसेवक महिला आहेत, त्याचप्रमाणे ग्रामस्थ यांनी अनेक कामाच्या संदर्भात प्रश्न उपस्थित करण्यात आलेले आहेत.
ते गटर लाईनचं घेतलं का? ते गटर लाईनचं पाणी काढायचं, तो विषय तुमच्या वहिला नोट करा.
तो ठराव घ्या अगोदर. हा हा तो आधी वाचून दाखवा सगळ्यांना.
शाळेचा ठराव, शाळेचा. शाळेच्या शाळेचे कॅमेरे ऐकता का एक मिनिट?
त्याच्यामुळे वैयक्तिक हा मुरम मी टाकणार नाही. ग्रामपंचायत देत असेल तर सगळ्या रस्त्यांनी टाका, माझा काही प्रॉब्लेम नाही.
वैयक्तिक टाकायलाच नाही सांगितलं.
वैयक्तिक मुरम टाकलेला आहे तिथे.
सरपंच आहेत.
तुम्हाला ह्याच्यात तरतूदच नाही मुरम मुरमीकरणाची ह्याच्यात.
ग्रामपंचायतीकडे निधी उपलब्ध आहे त्यातून टाकायचं, वैयक्तिक टाकायला कोण म्हणलंच नाही वैयक्तिक टाकून द्या म्हणून.
अहो, वसुलीची काय आम्ही देता, वसुलीच होत नाही म्हणल्यावर आम्ही काय देणार? वसुली झाल्यावर टाकू म्हणून ही परत पुढच्या याला म्हणते तुमचा वसूल हा?
कामं केली की वसुली होतात, वसुली होईल.
अहो, मी माझ्या स्वतःच्या पैशाने टाकलं, ते सुद्धा अजून मला मिळालं नाही चार तीन वर्ष.
अहो मग ते पंधरा वीस आयोगातलं घेता येत नाही का इकडं?
स्वतः टाकले ते पैसे. ते नाही घेता येत.
गावासाठीच आहेत ना ते पैसे.
गावासाठी जर होत असेल ना, चांगलं करत असेल ना, कुठला निधी कुठं पण वापरा.
जे गावासाठी त्याचा काहीतरी विचार केला पाहिजे ना.
जर चांगलं करत असाल तर
ते पैसे गावासाठीच आहेत ना. मग नाही वापरता येत तर मग ते माघारी पाठवायचे का?
चांगली कामं करत असेल ना, कुठला निधी कुठं वापरा, पण चांगली कामं करा.
पैसे माघारी पाठवायचे का सगळं? वापरता येत नाही तर मग ते पैसे तर आहे तरी काय उपयोग आहे?
मुरमीकरणाचा रस्ता
तवर चार पाच जणांचा हातपाय मोडतील.
पाठवा आलं तिकडनं तर टाकून देऊ ना.
होय आप्पा, तवर चार पाच जणांचा हातपाय मोडतील.
गावाच्या हितासाठी ते पैसे वापरता आले पाहिजे.
आता इथं टाकून देऊ ना. हे पहिले टाकून देऊ, त्याचा काही विषय नाही.
अशी तरतूद करा त्याच्यात.
तीन हजार चार हजारापर्यंत ग्रामपंचायत टाकू शकते. बाकीचे जास्त रस्ते करायचे झाले तर वरिष्ठ
हो, ग्रामपंचायत
अहो, मीच पडलं असतं तिथं त्या
नाही नाही वड्यात आहे ना थोडं.
दोन चार हजाराचा विषय असला तर करू शकतो ग्रामपंचायत. त्याच्या पुढचा खर्च असला तर वरिष्ठांनाच करावा.
नाही कर, सगळ्यांनाच बंधन करेल.
पुढचा विषय घेऊ का?
नाही नाही ड्रेस वाटलेत का?
वाटलेत का? दिलेत.
असं आम्हाला
त्यांची पोहोच असते.
अहो, त्यांची पोच असू द्या हो.
मी म्हणतो आज शिवलाय.
पण कधी तर आता म्हणजे पंचायतीच्या दिसल्यात का ड्रेसवरती?
एकदा तरी पाच वर्षात
आज काय बंधनकारक आहे का त्याला?
आहे का?
द्यावा लागतो ना ड्रेस द्यावा.
अहो, ड्रेस द्यावा लागतो, घालणं बंधनकारक आहे का? ड्रेस बंधनकारक आहे का घालणं?
सांगा त्यांना.
तुम्ही तुम्ही ड्रेस देताय, तुम्ही सगळे त्यांना सुविधा देताय, मग हे तुमच्या ह्याच्यामध्ये आहे का ते बंधनकारक आहे बाबा त्यांनी ड्रेस वापरले पाहिजे? नसले वापरत तर काय कारण खर्च करताय असं आम्हाला म्हणायचं ना.
त्यांचं शिलाईचं बिल असेल.
तेच असेल सगळं.
हा, ते बघायचं.
निष्कारण खर्च नका ना मग करू.
ते बघायचं.
घालणं बंधनकारक नसेल तर काय
कुणाला मागायचं?
त्याच्यानंतर विविध रमाई योजना, शबरी आवास योजना आणि महिला बाल कल्याण योजना लाभार्थी निवड करणे. आता रमाईची मला-
स्मशानभूमीला काय एक्केचाळीस हजाराचा रंग दिलाय का?
नाही, स्मशानभूमी रंगरंगोटी एकोणीसशे पासष्ट.
एकोणीसशे
एकोणीसशे पासष्ट.
वृक्षारोपणचं काय, कुठं झाडं लावली?
आपण पूर्ण वर्षाचा जमा खर्च.
हा, पण कुठं झाडं लावली
आता मी तुम्हाला अं, सांगू शकते की सात हजार सातशे झालाय, पण ते कुठं केलाय की बा-
हा, पण झाडं लावली कुठं? आज लावली आणि उद्या बकरीने खाल्ली असं झालंय का?
स्मशानभूमीत आहे ना, आणि पाणी बिणी वापर- आणलं ना टँकर करणे सगळं त्याच्यात
असं नाही ना, जसं त्याचा खर्च त्या त्या गोष्टीलाच गेला पाहिजे.
उन्हाळ्यात पाणी घातलं होतं ना मागच्या वेळेस, दोन वर्ष.
तुम्ही कसं म्हणता असं इकडे करत नाही, मग आम्हाला शाळेतल्या शाळेतच खर्च करायचा होता तर तुम्ही करून नाही दिला.
करून नाही का नाही दिला?
का नाही दिला? शाळेचाच निधी होता, शाळेतच खर्च करायचा होता.
शाळेत निधी होता, शाळेत का नाही मग खर्च करून दिला?
शाळेचाच निधी होता, शाळेतच खर्च करायचा होता.
टँकरचं पाणी म्हणजे झाडांनाच वापरलं आपण, मग तेच झाडांना.
बरं, तुमचं म्हणणं बरोबर झालं, आम्हाला शाळेतलाच निधी शाळेतच खर्च करायचा होता, खर्च करून नाही दिला, करता येत नाही म्हणजे का?
कसं करता येत नाही? मग तुम्ही बाकीचं
तुम्ही कसं काय करू शकता?
पंधरा आहे, तुम्ही काय म्हणता इकडच्या इकडे वापरता.
शाळेला निधी आला, खर्च करता येत नाही, मग शाळेला निधी देणारा काय बावळट होता?
आपण त्याच्यावर झालं नाही शौचालय, मग शौचालयाचा निधी गेला कुठं?
खर्च करता येत नाही मग निधी का दिला?
मग गे- बरं, आला निधी गेला कुठं मग?
निधी येतोय म्हणलं तो खर्च करायला येतो ना.
मग तेच आम्हाला म्हणायचे ना, मग तेच म्हणायचे ना आम्हाला.
नाही नाही, त्या पंधरा वित्ताच्या याच्यावर आहे ना.
जो निधी तुम्ही खर्च करताय आलाय ना,
पंधरा वीस आलेला होता निधी शाळेसाठी, तो ते झालं.
काय कामं
ऐका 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 ना, ते दुसऱ्या कंपनीने करून दिलं आम्हाला, त्याच्यात दुसरं शाळेतच काम करायचं होतं, तुम्ही करून नाही दिलं.
सीएसआर होता.
सी एस आर मध्ये करून दिले, पण त्याच्यासाठीच निधी आलेला होतो, मग त्याचंच आम्हाला शाळेसाठीच काम करायचं होतं, दुसरं करून नाही दिलं तुम्ही.
तो शिल्लक असणार ना, करता येईल ना.
मग द्या ना आम्हाला शाळेत निधी खर्च.
हा, तो तो आम्हाला
सीएसआर कुणाकडे जमा झाला होता?
सी एस आर जमा नाही होत, डायरेक्ट कंपनीच करून देते काम.
कंपनीला पत्र द्या ना तुम्हाला जे
अहो कंपनीने दिलाय काम, निधी आलेला शाळेचा पंधरा वीस तारीख निधी आलेला, काय केलं त्याचा खर्च?
शाळेसाठी आले.
शाळेसाठी आलेला,
शैक्षणिक
ती काम
शौचालयासाठीच आलेला होता, आम्हाला शाळेसाठीच खर्च करायचा होता, तुम्ही करून नाही दिला त्यावेळेस का पण?
विषय मला नाही
आम्हाला तुम्ही काय म्हणता आता, हे काय म्हणले ह्याचा निधी होता तिकडे वापरला, आम्हाला शाळेतला निधी शाळेतच वापरायचा, गावासाठी पण नव्हता वापरायचा, का वापरून नाही दिला?
काय करू आपण? तुम्ही वाटलं तर येऊन तिथं बघा पंधरा तारखेची कुठली कामं राहिली, त्याच्यात तुमच्या लक्षात येईल की काय राहिले आणि कशाचा निधी शिल्लक आहे, कारण शिल्लक निधी पण आहे शाळेचा. असं काय सगळं
सांगा ना आम्हाला काम करायचं ना, शाळेला भरपूर काम आहे.
शाळेला भरपूर कामं राहिले.
पण जे तुम्हाला काम जे करायचंय ना ते पंधरा तारखेच्या आराखड्याला तरतूद आहे का ते मी तुम्हाला वाटलं तर दोन दिवसात दाखवते.
किती शिल्लक आहे नंतर सांगा ना त्यांना.
जवळजवळ एक लाख भर रुपये होते.
असणार ना शिल्लक ती खर्च तसं एस्टिमेट मूल्यांकन अपलोड केल्याशिवाय ते पैसे खर्च होत नाहीत पंधरा तारखेला.
मग द्या ना आम्हाला शाळेसाठीच काम करायचे.
ऐका ना, शाळेचा जो निधी शिल्लक आहे ना तो सांगा आणि तो त्यांना शाळेला द्या खर्च करायला.
शाळेसाठीच खर्च करायचा आम्हाला, बाकी नाही कुठं खर्च करायचा.
शाळेचे जे काम आहेत ना त्यांची यादी काढून मी तुम्हाला
हा, ज्याच्यात त्याच्यावर काय तरतूद असेल ना भाऊ, ज्यासाठी आलाय त्यासाठीच करता येईल ना तो आपल्याला.
तुम्हाला मी शाळेची यादी
तुम्ही आता काय म्हणला आप्पा, झाडाचा आला तिकडे कसं काय वापरला
तेच थोडा म्हणजे शाळेसाठीच करायचं आपल्याला, पण इकडे
शाळेसाठीच करायचं आम्हाला, बाकी नाही करायचं कुठं. आता ह्यांनी सांगितलं की झाडाचा कुठं काय आप्पा मध्ये शौचालय स्मशानभूमीत वापरला कुठं?
कधी आला होता तो मॅडम निधी कधी आला?
ते नाही सांगता यायचं. सात हजार सातशे खर्च झाला वृक्षारोपण. तुम्हाला दोन तीन दिवसात मी यादी काढून देते शाळेचे काम आणि शिल्लक काम झालेली नाही शिल्लक.
अहो, मी मागच्या भाऊसाहेबांना आधी सांगितलं होतं मी.
पण तुम्हाला काय आम्ही खर्च झाला म्हणलो नाही, काय नाही, दाखवतो म्हणलं ना तुम्हाला.
मी आम्ही कुठं काय म्हणलंय, आम्ही कुठं काय म्हणलंय?
त्याच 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 विषयात. दाखवतो म्हणले असं शिल्लक तो काय वापरलेला नाही किंवा जाणारही नाही.
आम्ही आम्ही कुठं आम्ही म्हणलं का तुम्ही वापरला कुठं? विषय कशावर निघाला माहिती आहे का?
तर शाळेला
विषय
मग दाखवतो म्हणलं ना.
शिल्लक कामाची यादी मी देते करून.
आम्ही नाही म्हणलं तुम्ही
शिल्लकच असणार आहे तो निधी, कुठं जाणार आहे? वापरायचेच नाही.
आता शिल्लक निधी आहे ना बरं का, शिल्लक निधी आहे कशा कशाचा काय ते त्यांना तसं
बाकीचं काय नाही ना, आम्हाला शाळेचं सांगा.
तुम्हाला यादी करून देते.
त्यांना.